नागपूर अमरावती रोडजवळील बाजारगाव इथे सोलार एक्सप्लोझिव्ह कंपनीमध्ये स्फोट, स्फोटक बनवणाऱ्या कंपनीमध्ये स्फोट, नऊ जणांचा मृत्यू. नागपुरात झालेल्या स्फोटाची अनिल देशमुखांकडून पाहणी, परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवला. नागपूरमधील स्फोटातील मृतांच्या कुटुंबियांना राज्य सरकारकडून पाच लाखांची मदत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती. नागपुरातील सोलार एक्सप्लोझिव्ह कंपनीतील स्फोटाची एटीएस कडून पाहणी. नागपूरच्या बाजारगाव इथल्या स्फोटातील कुटुंबाचं चक्काजाम आंदोलन, नागपूर अमरावती हायवेवरील वाहतूक गावकऱ्यांनी थांबवली. चोवीस डिसेंबरपर्यंत आम्हाला शंभर टक्के आरक्षण द्या, चोवीस डिसेंबरपर्यंत सापडलेल्या नोंदीच्या आधारे आरक्षण द्या, मनोज जरांगेंची सरकारकडे मागणी. चोपन्न लाख मराठ्यांच्या नोंदी मिळाल्याचं मंत्री गिरीश महाजनांनी सांगितलं, मनोज जरांगेंची माहिती. सरकार डेडलाईन ओलांडणार नाही, मात्र दगाफटका झालाच तर आम्ही सज्ज, मनोज जरांगेंचा इशारा. चोवीस डिसेंबरच्या अल्टिमेटमचा फेरविचार करा, गिरीश महाजन आणि भुमरेंच्या शिष्टमंडळाची जरांगेंना विनंती. अजित शेळके या तरुणानं लिहिलं मनोज जरांगेंवर रॅप सॉन्ग, मराठ्यांचा ढाण्या वाघ आला हे रॅप सॉन्ग सोशल मीडियावर व्हायरल. भिवंडीमध्ये ओबीसी निर्धार महामेळ्याचं आयोजन, सभेसाठी तयारी पूर्ण, पोलिसांचा मोठा बंदोबस्त. देशातील बेरोजगारी ही संसदेच्या घुसखोरीचं मुख्य कारण, दोन कोटी लोकांना सरकार रोजगार देणार होता, त्याचं काय झालं, खासदार संजय राऊतांचा सवाल. मुंबई ही मराठी माणसांची एका भांडवलदाराच्या घशामध्ये जाऊ देणार नाही, खासदार संजय राऊतांचा इशारा. कालचा मोर्चा धारावी बचाव मोर्चा नव्हे तर मातोश्री बचाव मोर्चा, भाजप आमदार नितेश राणेंची टीका. ड्रग्ज प्रकरणी अंधारेंनी केलेल्या आरोपावरून भाजप आमदार फरांदे आक्रमक, सुषमा अंधारेंविरोधात हक्कभंग आणणार असल्याची देवयानी फरांदेंची माहिती. मी काही चुकीचं केलं नाही, तुम्हाला जी कार्यवाही करायची आहे ती करा, मी सामोरं जायला तयार, हक्कभंगावर सुषमा अंधारेंची प्रतिक्रिया. लोकप्रतिनिधींबद्दल सर्वसामान्यांमध्ये रोष, जनतेला बदल हवाय, मनसे आमदार राजू पाटील यांचा खासदार श्रीकांत शिंदेंसह आदित्य ठाकरेंना टोला.
जोपर्यंत जिहे कठापूरचे पाणी हिंगणीमध्ये सुटत नाही, टेंभूच्या योजनेचं भूमिपूजन करत नाही तोपर्यंत आपण निवडणूक लढणार नाही, भाजपा आमदार जयकुमार गोरे यांचं प्रतिपादन. बिराड मोर्चेकऱ्यांच्या शिष्टमंडळानं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची घेतली भेट. नागपुरातील देवगिरी निवासस्थानी झाली बैठक. मागण्यांसंदर्भात सकारात्मक चर्चा झाल्याची मोर्चेकऱ्यांची माहिती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.